तुम्हाला जर संगणक व माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात रुची असेल तर तुमच्यासाठी सादर आहे शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणारे Eklavya Informatics, technology with innovation. MS CIT, mastering computer typing, Tally, advance Excel, 11th, 12th science and commerce coaching and tuition classes, तसेच MHT CETची संपूर्ण तयारी, AI coding and robotics. आता हे सर्व पर्याय फक्त एकाच छताखाली. आमची वैशिष्ट्य: अनुभवी, प्रमाणित व तज्ज्ञ प्रशिक्षक वर्ग, 24 तास विजेची व इंटरनेटची सुविधा, प्रत्येक विषयावर थेअरी क्लासेस व भरपूर सराव, LED व डिजिटल बोर्डद्वारे प्रशिक्षण, मुलींच्या स्वतंत्र बॅचेस, प्रत्येक विद्यार्थ्यांकरिता स्वतंत्र संगणक व वैयक्तिक लक्ष, शांत व शिस्तबद्ध वातावरण, सुसज्ज व प्रशस्त अशी कम्प्युटर लॅब, गुणवत्तापूर्ण शिक्षण व माफक शुल्क, RO पाण्याची सुविधा, मुला व मुलींकरिता स्वतंत्र प्रसाधन गृहाची सुविधा, सांस्कृतिक उपक्रम व स्पोर्ट्स मीट, संपूर्ण कॅम्पसमध्ये CCTV coverage, विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, तसेच कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्हमेंट. सर्वांगीण विकासाची कास धरून कौशल्याला प्राधान्य देणारे एकमेव स्किल्स म्हणजे फक्त एकलव्य इन्फॉर्मॅटिक्स. आजच प्रवेश घ्या आणि यशाचे साक्षीदार व्हा. एकलव्य इन्फॉर्मॅटिक्स, पहिला मजला, DG Thackeray यांचे घर, जनता शाळेच्या बाजूला, PN college समोर, पुसद. संपर्क 8432644852 किंवा 8432644858.